काश्मीरमधील पहलगामच्या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांची नशा उतरवून भारतीय सैन्याने भीम पराक्रम करून दाखवला. या युद्धात भारतीय सैन्याचा मोठा वाटा असल्याने सैनिकांचं मनोबल उंचवण्यासाठी रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ठाणे शहरामध्ये तिरंगा सन्मान यात्रा काढण्यात आली. यावेळी हिंदुस्थान जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणांनी संपूर्ण ठाणे शहर अक्षरशः दुमदुमून गेलं. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्यासह शेकडो देशभक्त शिवसैनिक बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. गेल्या आठवड्यात भारताच्या वीर जवानांनी दहशतवाद्यांना चांगलाच धडा शिकवला. या पराक्रमाचं देशभर कौतुक होत असताना ठाणे शहरामध्ये देखील अशा प्रकारे तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळापासून या रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर ठाणे शहरातील भंडारआळी, CIDCO bus stop, Ashtavinayak Chowk, Daulatnagar, golden dice नाका, राममारुती रस्ता, गोखले रोड, नौपाडा, हरिनिवास, पाचपाखाडी, चंदनवाडी अशा परिसरातनं ही रॅली काढण्यात आली होती.
मला वाटतं पाकिस्तान सरकार, आज तुम्ही बघितलं पाकिस्तानची अवस्था काय झालेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल तिकडे खाण्याचे वांदे आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अशा बलाढ्य अशा हिंदुस्थानावरती गेले कित्येक वर्षापासून त्यांचा चोरी छुपे त्या ठिकाणी हे करतायत, अतिरेकी त्या ठिकाणी करतायत आणि त्याला चोख उत्तर आपल्या तिन्ही सैन्य दलाने केलेले आहेत. आर्मीचे जवान असतील, आर्मी चीफ असतील, त्याचबरोबर नेव्ही चीफ असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी एअर एअर आर्मीचे जवान असतील, अशा पद्धतीने या तिन्ही दलाच्या जवानांनी त्या ठिकाणी चोख उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्या जवानांचं मनोबल हे करण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ही ही रॅली आपण काढतोय.